नमस्कार, माझे नाव Shashwat Shrihari Joshi, इयत्ता तिसरी, किलबिल प्राथमिक शाळा, N2 CIDCO, Aurangabad. मी आज तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. दिल्लीला अकबर बादशहाचा दरबार भरलेला होता. दरबारात तानसेन गात होता. तानसेनचे गाणे रंगत चालले होते. थंडीचे दिवस असल्यामुळे सर्व लोकांनी आपापल्या अंगावर शाली लपेटून ठेवलेल्या होत्या. तानसेनचे गाणे जसे थोडे पुढे गेल्यावर लोकांना वातावरणात अचानक बदल जाणवू लागले. अरे, एवढ्या थंडीच्या दिवसात एवढी गरमी कशी काय होतीये? त्यांनी आपापल्या लपेटलेल्या शाली बाजूला काढून ठेवल्या. तानसेनचे गाणे परमोच्च बिंदूवर पोहोचल्यावर दरबारातील दीपक पेटला. तानसेनच्या मागील पडदा देखील पेटून धडाधडा जळू लागला. तानसेन मंचावर कोसळला. दोन क्षण हे सर्वजण पाहतच राहिले. मग टाळ्यांचा कडकडाट. तानसेनला भरपूर बक्षिसं मिळाली. पण या गोष्टीचा आनंद एकच व्यक्ती उपभोगू शकत नव्हती, ती म्हणजे स्वतः तानसेन. त्याने दीपक राग गायल्याने त्याच्या अंतर्मनात अग्नी निर्माण झाला होता, हे एका तज्ज्ञ व्यक्तीला कळाले. वैद्य हकीम आले, जादूमंतर झाले, गंडे दोरे झाले, पण तानसेनच्या अंतर्मनातील अग्नी काही शांत झाला नाही. मग त्या तज्ज्ञ व्यक्तीने सांगितले की अग्नीला तोड म्हणजे पाणी. एखाद्या तोलामोलाच्या गायकाने जर मेघमल्हार राग गायला तर तानसेनच्या अंतर्मनातील अग्नी शांत होईल. मग काय, शोध सुरू झाला. सगळीकडे शोधल्यावर गुजरातमध्ये वडनगरला दोन बालिका मेघमल्हार राग गातात असे कळाले. तानसेन तिथे पोहोचला. त्याने त्यांना विनंती केली. त्यांचा नम्र नकार आला. त्याने त्यांना पुन्हा एकदा विनंती केली, तरी त्यांचा नकार आला. त्या म्हणाल्या, आम्ही असे कोणासमोरही गात नाही, आम्ही फक्त अंबामायसमोर गाणार. तानसेनची परिस्थिती त्यांना कळाल्यावर त्या एका अटीवर तयार झाल्या. ती अट अशी होती, आम्ही देवीसमोर बसून देवीसाठी गाणार, तू पडद्यामागे बसून ऐक. तो दिवस ठरला. दिवस उजाडला.
त्या दोन बालिका देवीसमोर बसल्या. तानसेन देखील पडद्यामागे बसला. त्या दोन बालिकांनी मेघमल्हार राग गायला सुरुवात केली. मेघमल्हाराच्या पहिल्याच सुरात तानसेनच्या कानात अमृताचे थेंब पडले. थोड्या वेळानंतर आकाशात ढगांची गर्दी जमली. मेघमल्हार राग परमोच्च बिंदूवर आल्यावर पाऊस बरसू लागला. तानसेन मेघमल्हाराच्या सुरात पावसाच्या सरीत मनसोक्त भिजत होता. त्याच्या अंतर्मनातील अग्नी शांत झाला होता. ही बातमी इकडे दिल्लीला कळाली. अकबर बादशहाने त्यांना आपल्या दरबारात यायला सांगितले. त्यांचा नम्र नकार आला. त्याने त्यांना पत्र पाठवले तरी त्यांचा नम्र नकार आला. त्या म्हणाल्या, आम्ही असे कोणासमोरही गात नाही, आम्ही फक्त अंबामाय समोर गाणार. अकबर बादशहा आता चिडला. त्याच्या दरबारात सर्व रत्ने पाहिजेतच. त्याने सैनिकांना आदेश दिला, जा पकडून आणा, नाहीच आल्या तर सर्व गाव उद्ध्वस्त करून टाका. त्या दोन बालिका आता धर्मसंकटात सापडल्या. जावे तर मर्यादेचा भंग, न जावे तर सर्व गाव उद्ध्वस्त. त्यांनी रात्री एक मधला मार्ग काढला. त्यांच्या घरासमोरच्या काळ्या भिन्न विहिरीला त्यांनी आपलंसं केलं. ही वार्ता अकबर बादशहाच्या दरबारात कळाल्यावर तानसेन तर कोसळला. अकबर बादशहाला वाईट वाटले, पण आता वाईट वाटून काय फायदा, वेळ तर निघून गेली आहे. अकबर बादशहाने त्याने केलेल्या चुकीचे प्रायश्चित्त म्हणून वडनगरला त्या दोन महान बालिकांचे स्मारक उभारले. आजही गुजरात सरकारतर्फे ताना व रिरी यांच्या स्मरणार्थ गायन स्पर्धा घेतल्या जातात. अशा या महान ताना व रिरी या गायिकांना माझा नम्र प्रणाम. धन्यवाद.